श्री स्वामी समर्थ. Vaishali voice चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत, आयुष्यातील कटुता, ताणतणाव घालवायचे असतील तर पुढील पंधरा वास्तू टिप्स तुम्हाला खूप अशा उपयोगी पडू शकतात. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. घरोघरी मातीच्या चुली असं म्हणतात. कुटुंब म्हटलं की तिथं कुरबुरी, ताणतणाव, वाद होतातच. यात अनेकदा माणसाच्या स्वभावाचा दोष असतो. मात्र घराची ही रचना आणि त्यातील वस्तूची ठेवणही कधीकधी त्यास कारणीभूत ठरते असं मानलं जातं. वास्तुशास्त्रात यावर अनेक उपाय सांगण्यात आले आहेत. यातील पंधरा उपाय अवलंबल्यास तुमच्या आयुष्यात मोठा बदल घडू शकतो. तुमच्या जीवनात आनंद व भरभराट आणू शकतात. काय आहेत या वास्तू टिप्स आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. एक, आठवड्यातून एकदा संपूर्ण घरात धुपाचा धूर करा. त्यामुळे घर प्रसन्न राहतं आणि हे शुभ मानलं जातं. दोन, गव्हामध्ये नागकेशराचे दोन दाणे आणि तुळशीची अकरा पाने घालून ते दळून घ्या. हे देखील शुभ मानलं जातं. तीन, मोहरीच्या तेलाच्या दिव्यात लवंग घालून तो प्रज्वलित करणं शुभ मानलं जातं. चार, दर गुरुवारी घरातील तुळशीच्या रोपाला दूध अर्पण करणं हे देखील लाभदायक असतं. पाच, तव्यावर रोटी भाजण्यापूर्वी दूध शिंपडणं शुभ असतं. सहा, पहिली भाकरी गाईसाठी काढून ठेवणं शुभसूचक मानलं जातं. सात, तुमच्या घरातील तीन दरवाजे एकाच रेषेत नसतील याची काळजी घ्या. आठ, सुकलेली फुले घरात कधीही ठेवू नका. नऊ, संत महापुरुषाचे आशीर्वाद देतानाची चित्रे घरात लावा. दहा, मोडकं तोडकं सामान, रद्दी आणि गरजेच्या नसलेल्या वस्तू घरात ठेवू नका. अकरा, घरातील नळ गळणारे नसतील याची काळजी घ्या. बारा, गोल आकाराचं फर्निचर घरात असेल तर ते शुभ मानलं जातं. तेरा, तुळशीचं रोप घरामध्ये पूर्व दिशेला किंवा देव्हाऱ्याजवळ ठेवा. चौदा, वास्तुशास्त्रानुसार पाण्याचा निचरा उत्तर किंवा पूर्व दिशेला करणे आर्थिक दृष्टिकोनातून शुभ असते. पंधरा, घराच्या आग्नेय दिशेच्या कोपऱ्यात हिरवळीचं चित्र लावा. श्री स्वामी समर्थ.